नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आशा करते चांगलेच असणार. आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे किचनमधील टॉप थर्टी tips, ज्यामुळे तुमचे किचनमधील काम करणे अधिक सोपे आणि सुलभ होईल. या tips वापरून तुम्ही स्वयंपाक अधिक सोपा, जलद व आनंददायकरित्या बनवू शकता. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. आजची पहिली टीप आहे, स्वयंपाकघरात स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असाल तेव्हा स्वयंपाकघरातील पृष्ठभाग, चाकू आणि इतर साधने स्वच्छ ठेवा. स्वयंपाकाचा पृष्ठभागावर नेहमी एक लहान ट्रे ठेवा, ज्यावर तुम्ही स्वयंपाक करत असलेले सर्व साहित्य ठेवू शकता. नंबर तीन, स्वयंपाकघरातील कचरा नियमितपणे बाहेर फेकून द्या, जेणेकरून या कचऱ्यामुळे कुठल्याही प्रकारचे कीटाणू तयार होणार नाहीत. नंबर चार, भाज्या आणि फळे नेहमी नीट धुवा आणि नंतरच कापून घ्या. नंबर पाच, आलं लसूण किसायला सोपे व्हावे म्हणून त्यांना थोडेसे तेल किंवा तूप लावून घ्या. नंबर सहा, भाज्या आणि फळे कापायच्या आधी त्यांना थोडेसे पाण्यात भिजवून ठेवा, यामुळे त्यांच्यातील कुरकुरीतपणा कायम राहील आणि ते कापायला देखील सोपे होतील. नंबर सात, पास्ता शिजवताना त्यात थोडेसे तेल घाला, यामुळे पास्ता चिकटणार नाहीत, मोकळे मोकळे बनेल. नंबर आठ, भात शिजवताना त्यात थोडेसे मीठ आणि तेल घाला, यामुळे भात चांगला शिजेल आणि तो चिटकणार नाही. नंबर नऊ, किचनमधील सिंक स्वच्छ करण्यासाठी त्यात एक कप बेकिंग सोडा घाला आणि एक तासासाठी ठेवा, नंतर सिंक स्वच्छ करा. नंबर दहा, किचनमधील कॅबिनेट्स स्वच्छ करण्यासाठी त्यात एक कप व्हिनेगर आणि दोन कप पाणी घाला आणि त्या मिश्रणाने कॅबिनेट स्वच्छ करा. नंबर अकरा, अंडी जर फुटत असतील तर उकडायच्या आधी त्यांना थोडेसे मीठ लावून घ्या, त्यामुळे ती फुटणार नाहीत आणि ती सोलण्यास देखील सोपे होईल. बारा, चहा बनवताना त्यात थोडीशी आले आणि तुळशी घाला, यामुळे चहाचा स्वाद आणि सुगंध वाढतो. नंबर तेरा, मसाले एका डब्यात ठेवण्याऐवजी वेगवेगळ्या छोट्या डब्यामध्ये ठेवा, यामुळे मसाल्याचा स्वाद आणि गुणवत्ता कायम राहते. नंबर चौदा, आलं लसूण लहान लहान तुकडे करून फ्रीजरमध्ये ठेवा, यामुळे आलं लसूण ताजे राहतात आणि वापरायलाही सोपे होते. पंधरा, तळलेले पदार्थ कागदावर काढून ठेवा, यामुळे तेलाचा अतिरिक्त भाग कागदात शोषला जातो आणि पदार्थ कमी तेलकट व आरोग्यदायी बनतात. नंबर सोळा, भाज्या स्वच्छ धुण्यासाठी त्यांना एका मोठ्या पातेल्यात घ्या आणि त्यात थोडेसे मीठ आणि पाणी घालून मिक्स करा. पाच मिनिटे ठेवल्यानंतर भाज्यांना चांगले धुवून घ्या, यामुळे भाज्यावरील सर्व माती आणि धूळ निघून जाईल.
आलं लसूण ठेचताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालून ठेचल्यास ते सहज आणि चांगले ठेचता येतात. ठेचताना ते उडत नाहीत. नंबर अठरा, भात शिजवताना भात आणि पाण्याचे प्रमाण एकास दोन ठेवा, म्हणजे एक कप भातासाठी दोन कप पाणी वापरा. भात शिजवण्याआधी दहा पंधरा मिनिट पाण्यात भिजवून ठेवल्यास भात अधिक चांगला शिजतो. नंबर एकोणीस, कडधान्ये शिजवताना कडधान्ये आणि पाण्याचे प्रमाण एकास तीन ठेवा, म्हणजे एक कप कडधान्यासाठी तीन कप पाणी वापरा. कडधान्ये शिजवण्याआधी चार पाच तास पाण्यात भिजवून ठेवल्यास कडधान्ये अधिक चांगले शिजतात. नंबर वीस, चपाती पुरी लाटताना कणकेला थोडेसे तेल लावून घेतल्यास चपाती पुरी अधिक नरम आणि लवकर लाटता येते. नंबर एकवीस, तळताना खूप जास्त तेल गरम करू नका. तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं मीठ घातल्यास तेल उडणं थांबेल, कमी तेलात तळलं जाईल. भजी तळताना बेसनमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालून घा घेतल्यास भजी अधिक नरम आणि कुरकुरीत तळता येतात. नंबर तेवीस, स्वयंपाक करताना स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे स्वयंपाक करताना नेहमी स्वच्छ कपडे आणि स्वच्छ हात ठेवा. नंबर चोवीस, स्वयंपाक करताना मसाले मर्यादित वापरा. जास्त मसाले खाणे आरोग्यासाठी हानिकारक असते. नंबर पंचवीस, स्वयंपाकघरातील पृष्ठभाग आणि उपकरणे स्वच्छ ठेवणे हा सर्वात महत्त्वाची टीप आहे. यामुळे अन्न स्वच्छ राहण्यास मदत होते आणि किटाणूचा प्रसार होत नाही. नंबर सव्वीस, भाज्या किंवा फळे कापण्यापूर्वी चांगली धुवून घ्या. त्यांना स्वच्छ पाण्याच्या भांड्यात थोडीशी लिंबाची फोड घालून काही मिनिटे ठेवा. यामुळे कीटकनाशके किंवा इतर कोणतेही हानिकारक पदार्थ दूर होतात. सत्तावीस, भाज्या उकळताना त्याचे पोषक तत्वे जतन करण्यासाठी त्यांना जास्त पाण्यात उकळू नका किंवा त्यांना जास्त वेळ उकळू नका. अठ्ठावीस, फ्रीज नेहमी व्यवस्थित ठेवा. फ्रीजमध्ये असलेली जुनी खाद्यपदार्थ वेळोवेळी फेकून देत राहा. यामुळे फ्रीजमध्ये दुर्गंध येणार नाही. एकोणतीस, स्वयंपाक करताना आपण पाणी वापरतो तर तेव्हा स्वयंपाक करताना स्वच्छ आणि ताजे पाणी वापरा. खराब पाणी वापरू नका. नंबर तीस आहे, नेहमी भांडी स्वच्छ धुवूनच ठेवा, जेणेकरून त्यावर जीवाणू वाढणार नाहीत व आपले आरोग्यही चांगले राहतील. अशाच उपयोगी tips आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन दाबा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. तुम्हाला कोणती tips यामधील आवडली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.